जय भीम सर.
जय भीम साहेब.
नाव सांगा सर.
माझं नाव गौतम सुरेश बनसोडे.
कुठून आले सर?
मी सोलापूर, लोटस नगर, डोणगाव रोडवरून आलो आहे.
सर, आपण काय करता?
मी रेल्वे पोलीसमध्ये सर्व्हिस करतो.
6 डिसेंबर डॉक्टर BabasahebAmbedkar यांचा Mahaparinirvan दिन, सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून #BloodForBabasaheb अर्थात माझा रक्त बाबासाहेबांसाठी या अभियानांतर्गत रक्तदान शिबिर इथं आयोजन केलेलं आहे. इथे येऊन रक्तदान करून आपल्याला काय वाटतं, काय भावना आहेत आपल्या?
रक्तदान हे जीवनदान आहे, पहिली गोष्ट. आणि आज महामानव बोधिसत्व परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर BabasahebAmbedkar यांचा आज Mahaparinirvan दिनानिमित्त त्यांना एक आदरांजली म्हणून मी आज रक्तदान केलं. रक्तदान हे प्रत्येकानं करावं. आज कित्येक लोकांना गरज आहे, हे देणं गरजेचं आहे.
सोलापुरातील जनतेला आपण काय संदेश द्याल आजच्या दिवशी?
मी सोलापूर जिल्ह्यातील रहिवाशांना सांगू इच्छितो, रक्तदान करा, जीवनदान आहे. रक्तदान हे जीवनदान आहे. विशेष करून 6 डिसेंबर असो किंवा बाबासाहेबांचा जन्मदिवस 14 एप्रिल असो, आपल्या आपल्या रहिवाशांनी सोलापूरच्या करावं.
सर, आपण दिलेलं रक्तदान आहे ते सिव्हिलच्या रक्तपेढीला गेलेलं आहे आणि जे तुम्ही रक्तदान केलेलं आहे ते गोर गरीब जनतेलाच जाणार आहे. तर आपण जे काही रक्तदान केलेलं आहे ते सत्कार्यच लागणार आहे. आपण इथं आलात, रक्तदान केलं, त्याबद्दल आपले धन्यवाद, आभार. जय भीम.
जय भीम. धन्यवाद.